आणि एक ब्रेकिंग न्यूज हाती येते, या आठवड्यात मंत्रिमंडळ विस्ताराची शक्यता आहे. मुख्यमंत्री eknath shinde यांच्या वर्षा निवासस्थानी झालेल्या बैठकीत मंत्रिमंडळ विस्तारावर चर्चा झाल्याची माहिती मिळते. पावसाळी अधिवेशन 27 जून पासून सुरू होत आहे आणि त्याआधी विस्तार करण्याच्या हालचाली ज्या आहेत त्या सुरू झाल्याची माहिती आहे. अधिक माहिती आपण जाणून घेणार आहोत आमचे प्रतिनिधी तुषार रुपणवर आता क्षणाला आपल्याबरोबर आहे. तुषार, 4 महिने का होईना पण मंत्रिमंडळ विस्तार तो करणं महत्त्वाचं आहे. अर्थात बहुतांशी लोकांचं समाधान करायचं आहे. काय माहिती याबद्दल?
विशाल, या सरकारचं शेवटचं हे अधिवेशन आहे आणि या सरकारचा हा शेवटचा मंत्रिमंडळ विस्तार देखील होणार आहे. काही आमदार आपल्याला खासदार होताना पाहायला मिळाले तर काही जणांचा पराभव होताना पाहायला मिळाले. त्यामुळे काही नव्या चेहऱ्यांना या आपल्याला सरकारमध्ये आपल्याला मंत्रिमंडळ विस्तारामध्ये स्थान दिलं जाऊ शकतं. लोकसभा निवडणुकीमध्ये ज्या पक्षाच्या आमदारांनी चांगली कामगिरी केलेली आहे त्या आमदारांना प्रमोशन म्हणून या ठिकाणी मंत्रिपद दिलं जाऊ शकतं. ज्या विद्यमान मंत्र्यांनी चांगली कामगिरी केली नाहीये अशा विद्यमान मंत्र्यांची खाती बदलून त्यांना वेगळी जबाबदारी पक्षामध्ये दिली जाऊ शकते. त्यामुळे या मंत्रिमंडळ विस्तारामध्ये नेमकी वर्णी कुणाची लागणार याकडे सर्वांचं लक्ष आहे. मात्र काल मुख्यमंत्री eknath shinde यांच्या वर्षा निवासस्थानी काल रात्री ज्या घडामोडी घडल्या, सुरुवातीला अजित पवारांना या बैठकीसाठी बोलवण्यात आलं, त्यानंतर devendra fadnavis नागपूरवरून थेट मुंबईला दाखल झाले आणि eknath shinde यांच्यासोबत चर्चा करताना पाहायला मिळाले. त्यामुळे या मंत्रिमंडळ विस्तारामध्ये नेमकी खाते वाटपामध्ये राज्यमंत्री किती होणार, कॅबिनेट किती होणार या संदर्भात चर्चा होणार आहे. त्याचप्रमाणे devendra fadnavis यांनी जी आपली भूमिका व्यक्त केली होती की मला या सरकारमध्ये आता मोकळं करा, त्यामुळे जर devendra fadnavis यांनी उपमुख्यमंत्री पदाचा राजीनामा दिला तर या ठिकाणी दुसरं उपमुख्यमंत्री पद हे भाजपाकडून कुणाला दिलं जाणार आहे. अर्थात या संदर्भात दिल्लीमध्ये अंतिम निर्णय होईल, मात्र त्या संदर्भातली काय चाचपणी केली जाईल किंवा devendra fadnavis यांच्याकडे जी काही महत्त्वपूर्ण खाते आहेत, गृह खातं आहे, जलसंपदा खातं आहे, ऊर्जा खाते आहे, तर ही खाते नेमकी भाजपमध्ये कुणाला दिली जाणार आहे. तर कॅबिनेटचे प्रमुख हे मुख्यमंत्री असतात, या नात्याने काल मुख्यमंत्र्यांसोबत devendra fadnavis यांनी देखील चर्चा केलेली आहे. अंतिम निर्णय या आठवड्यामध्ये काही दिवसामध्ये घेतला जाईल, कारण की 27 जूनला राज्याचं पावसाळी अधिवेशन सुरू होत आहे. पावसाळी अधिवेशनापूर्वीच मंत्रिमंडळ विस्तार करावा लागणार आहे. त्यामुळे मंत्रिमंडळ विस्तार हा 3 ते 4 दिवसांमध्ये आपल्याला होताना पाहायला मिळणार आहे आणि त्यानंतर नव्या मंत्र्यांना शपथ देऊन नवी खातं त्यांना दिली जाईल, नवं ब्रीफिंग दिलं जाईल आणि आपल्याला येणाऱ्या पावसाळी अधिवेशनामध्ये काही नवे चेहरे या ठिकाणी आपल्याला मंत्री म्हणून पाहायला मिळणार आहेत. विशाल.
धन्यवाद या सगळ्या तपशिलाबद्दल. आता पाहूयात मंत्रिमंडळ.